सकाळ टाइम आहे, जास्त लांब आले का काही करायला नाही. त्या बाबांनी सव्वीस सांगेल ना, आणि पाचशे निवर फक्त साडे सव्वीस हजार रुपये.
सव्वीस हजार.
चल व्यवहार जाऊ दे, पाचशे रुपये
चालेल, पाचशे जाऊ दे दादा.
वापस नाही, वापस नाही.
गिरिकाला परत हा, म्हणजे तोटा काय येणार?
दोन हजार तोटा येऊ द्या बोवणीच्या टायमाला. बोवणीच्या टायमाला दोन हजार तोटा आले तरी गिरायकाला वापस देणार.
नाही.
मांडवाचे पैसे काढून घेणार.
शांतता ठेवा दादा, शांततेने कार्यक्रम पार पाडला पाहिजे.
दोन हजार मांडव भेटा.
जरा ब्रेक घ्या दोन मिनिटं.
शांतता ठेवा. या इकडे. तो मागताय तिकडचा.
घ्या ना, कोणता बी घ्या ना.
नमस्कार नमस्कार. आता आले का? हे सगळे आपले आहे ना, बघा ना.
जाते का?
हा, हे चार चार जाती आहे.
हे चार चार जाती.
शर्यतीची बी आहे, शेती कामाची बी आहे.
शर्यतीची बी आहे.
हे बी सहा सहा जाती आहे.
हे बी सहा सहा जाती.
हे आपले शेती कामाचे बैल आहे, पूर्ण शेती कामाचे बैल आणलेले आहे.
हे शेती कामाचे बैल आहे. हा
आणि एक नंबर जोड आहे आपल्याकडे.
हा.
पूर्ण पंच्याण्णव बैल आहे,
पंच्याण्णव बैल आहे.
पंच्याण्णव.
लहान मोठे पंच्याण्णव बैल आहे पूर्ण. हे बघा, हे गावरानी आहे, एक सारखे एक शिक्क्याचे.
पंच्याण्णव बैल आहे. हे गावरानी. हा.
हे खिलारी, हे बी खिलारी सहा सहा दात,
किल्लारी.
सहा सहा
सहा सहा दात आहे.
हे करदात.
करतात.
करदात.
सर्व बैल एक नंबर क्वालिटीचे बैल आहे.
शेठ, सर्व जोड्यांचे आता ऑफर सांगा आम्हाला.
हे कसं आहे, आपण सांगतो किंमत, किंमत सांगायला मग तो नाहीये.
हा, बरोबर.
गिराईक आल्यावर देणार म्हणजे देणार, कमी जास्त.
देणार म्हणजे देणार. हा
किंमत सांगतो दीड लाख आणि देतो एक दहाला.
हा.
किंमत सांगायला मग तो नाही, फक्त घेणारा पाहिजे.
घेणारा पाहिजे फक्त.
बरोबर.
घेणारा राहिला गिरायकाला वापस नाही. आपल्या नावावर आल्यावर वापस
वापस नाही, वापस नाही.
अजिबात नाही.
नाही.
हा
सर्वे आता समजून घ्या, ज्यांनी एक जोडी खरेदी केली आज
हा हा.
बरोबर बरोबर.
त्याला दोन हजार रुपये डिस्काउंट आहे.
डिस्काउंट व्यवहार झाल्यावर वापस.
हा, व्यवहार झाल्यावर दोन हजार वापस.
आज हनुमान जयंतीच्या आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा शेड.
हार्दिक हार्दिक हजारचा व्यवहार झाला
आणि आप बरोबर.
हा,
हा.
तर आपण एक लाख तेवीसच घेऊ.
तेवीसच घेऊ.
एक लाख तेवीस घ्यायचे.
हा,
बरोबर.
व्यवहार करून दोन हजार कमी घेऊ त्यांच्याकडून.
बरोबर.
हा, सर्व जोड्या एक नंबर क्वालिटीच्या आहे.
जोडे बी एक
एक नंबर
पहा
नंबर आहे.
क्वालिटी.
जोड्या, चला सोडा बरोबर जोड्या बाहेर घ्या आता. चला चला घ्या बाहेर घ्या जोड्या, चला. हे वासर आहे,
हा, एकच नंबर जोड्या आणलेल्या आहे, बघू शकता मित्रांनो.
एकच नंबर जोड्या आहे.
आज मंडप पण टाकलेला आहे.
मंडप पण मागच्या मंडप मध्ये पण या इकडं.
हा हा मित्रांनो, आज शेती कामाचे बैल आहे, शेती कामाचे.
मित्रांनो, शेती दावण ही.
एक नंबर बैल आहे, मद्रास आहे.
हे मद्रास आहे.
हा.
हा, सर्व
सर्व माल भेटणार आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याला दोन हजार हनुमान जयंती निमित्त दोन हजार डिस्काउंट मिळणार आहे.
डिस्काउंट आहे,
हा बघा माल, त्या क्वालिटीचा माल मिळणार आहे आपल्याकडं.
हे बघ. शंभर टक्का.
अख्खा बाजार फिरून पण तुम्ही आत्ता सापडला मला.
असं आहे का? मी आत्ता एंट्री करी मार्केट मा.
हा, त्या छोटू आमच्या कोण आहेत अशी का?
भाऊ आहे ना?
मग त्यातले फोन लावला पाहिजे.
हा हा, चालेल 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 चालेल. नमस्कार दादा, नमस्कार. बघा सर्व क्वालिटीचा माल आहे आपल्याकडं.
दारू लागेल मंडई
सर्व क्वालिटी.
हा, आणि माग बकरी बाजार आहे. हा, तिकडे बी म्हणजे बकरी बी शेळ्या घ्यायच्या असल्या तिकडे बी आहे.
बकरी बाजार आहे. हा,
एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या बी आहे.
बरोबर
आणि पूर्ण दोघं मंडपामध्ये आपले पंच्याण्णव बैल आहे सर्व.
बरोबर.
मागताय.
हे बा, या मांजूर आले पंचवीस म्हणून झाले, वरून मी पस्तीस सांगून दिले.
एका एकाचा व्यवहार चालू आहे का? हा, जोड घेताय का?
अहो बैल आहे त्यांचं घेऊन सण.
हे बैल का?
हा काही जोडी
ही जोड आहे का?
वासर पाहायला नाही, वासर पाहायला नाही, पण ते काय आता बहुनी
बघा मित्रांनो क्वालिटी.
जाऊ दे, सकाळी सकाळी करून घ्यायचं बा.
करायची सकाळी.
बोला बाबा, ते नेमकं ते नका म्हणू, नेमकं काय.
नेमकं सांग भाऊ. हे नका म्हणा, आधी देवा नाही मन मोकळा मन कर.
हा मन मोकळा मन का जाऊ द्या, ते युट्यूबले बी. बोला,
समाधान भाऊ पुढं.
हे असं पाचशे आहे कोंबडीला व्यापारला आहे मग तुम्ही मग
इकडे ओढ, इकडे.
मी काय इकडं हा
मित्रांनो, या वासरांचा व्यवहार चालू आहे
हे फक्त करील नाही तुम्ही जाऊ दे बा.
हा तुम्ही सर कोसा घालून ना.
बदल्याचं.
हम्म मग
बाबा तुम्ही लय गुडघं चाल ना, आज व्यवहार टपकन करावं लागेल. वासरे बी हलका नाहीत ना.
बोला बोला.
नाही सांगा,
बरं जाऊ दे, एकतीस हजार द्या जा.
तुम्ही म्हणूच नका काही.
दरे रे कोणता
असं पंचवीस पाचशे ना असं म्हणल्यावर का होईल मग? अहो, नेमकं बोला हो.
हा तो रात ठेवा असं मोकळं बोला ना टपकन.
हो हातावर हात बोला बोला तर बोला तुम्ही.
फक्त घ्या घ्या, जाऊ तीस वर करा.
चल ठोक. तीस वर करा.
नाही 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 नाही. नाही नाही.
जाऊ द्या एकोणतीस वर. बरं अठ्ठावीस वर जाऊ द्या, चला होऊ जाऊ द्या.
आम्हाला खालून दिसून जा दात मारी ना.
अहो गरमचे मग अठ्ठावीस सांगितलं ना, ते सव्वीस म्हणतात, सव्वीस म्हणणार त्या,
गरम तुझ्या पाठी गरम नाही द्या ना.
धरा बाबा.
नाही काहीच म्हणणार, काय म्हणणार.
बोला, तुमचं नाव सांगा, नाव सांगा युट्यूबला.
काय नाव बाबा तुमचं?
दत्तात्रय कारभारी रौंद, कळवण भेंडी.
कोणत्या गावाचे? कळवण.
सव्वीस म्हणताय ते.
बदल्यावर का?
हा आपण अठ्ठावीस सांगून दिले, जाऊ दे म्हणतात. सकाळी सकाळी बवणी करून घ्यायची.
बाबा हजार पाचशे नाही ना
द्या सत्तावीसला मग.
हा
बर का.
तुम्ही काही तुम्हीच पाहू नका. नाही हो, असा पासष्ट बैल परवडतच ना मग.
मी काय म्हणत फक्त तुम्ही मग
मग
सत्तावीसला द्या.
नाही फक्त मन मोकळा सांगा, फक्त मन मोकळा देतो.
अरे मन मोकळाच करा नाही, फक्त तुम्ही हा म्हणा.
अहो जाऊ द्या, मी काय म्हणतो, सकाळ टाइम आहे, जास्त लांब आले का
हजार
मित्रांनो, या वासरांचा बदल्यावर
काही करायला नाही.
हा
व्यवहार चालू आहे.
त्या बाबांनी सव्वीस सांगेले ना, आणि पाचशे नि वर फक्त साडे सव्वीस हजार रुपये.
हा सव्वीस हजार जाऊ
व्यवहार जाऊ दे, पाचशे रुपये
जाऊ दे. वासर बी येत ना लई.
शेट, व्यवहार कसा झाला?
ते साडे सव्वीस दिले वरून अहो बैल घेऊन.
त्यांचा बैल आहे अजून वरून साडेसहा हजार आले.
हा साडे सव्वीस हजार हे बाबांनी त्यांना घेतले.
दात नाव काय तुमचं?
द्या बाबा इसार द्या,
नाव काय तुमचं?
दत्तात्रय कारभारी रौंद,
कोणत्या गावाचे?
हम्म.
कळवण भेंडी.
कळवणचे आहे का?
द्या इसार द्या मोठा.
मित्रांनो, या वासरांचा बदल्यावर व्यवहार आहे.
अरे घाबरू नका सोनू दादा, घाबरू नको, घाबरू नको.
भाऊ, नाही व्यवहारच नाही करणार, व्यवहार नाहीच करणार.
देत नाही मी. काय म्हणणार तुमले?
आम्ही व्यवहार करणार असताना धुळामध्ये जातो आम्ही. अरे तुम्ही ऐका ना.
हा बिंदा बिंदा बिंदास, काही विषय नाही.
आम्ही धुळामध्ये नाही नाही ते मागे थोडी नाही.
बरं दादा, त्यांनी एकसष्ट हजार दिले.
किती म्हणताय सेठ ते? एकसष्ट हजार म्हणताय ते.
मी दोन मिनिटं.
तुम्ही ऐका ना नाही.
बरं मी काय म्हणतो दादा, धन्यवाद करा तुम्हाला नशीब म्हणायचे, धन्यवाद करा मागल्याबद्दल धन्यवाद करतोय आपण.
अरे ऐकायला पाहिजे थोडंफार.
साठला आणि पासष्टला आपण यावर करत नाही.
हा
शेवट घ्यावाच येतस का?
एक शब्द बोल द्या हो दादा, एक शब्द बोलून द्या, करून द्या व्यवहार.
यावाच येतस का? यावाच येत का तुमले?
द्या या बासष्ट हजार मारा हो शेठ, ते मारून द्या.
तुमले फक्त शब्द दिला या. दादा दोन मिनिटं, फक्त एकाहत्तर हजार रुपये आपल्याला
नाही नाही, बास
नाही हो
वरून घ्यायचे
बासष्टला मारा,
शेठ.
त्यांच्याकडून फक्त.
बासष्टला मारा.
हा दोन मिनिटं, दोन मिनिटं, फक्त एकाहत्तर
करा
अरे जाऊ द्या. नाही शेठ, माझा शब्द आहे शेठ.
हजार रुपये शेवट मारा. तुमले मान्य आहे का?
द्या.
हा बरं मी काय म्हणतो, हा
एक मिनिट, तू तू हात धाव रे काका. हे पासष्टचा शब्द आहे माझावाला.
नाही नाही
दोन मिनिटं ऐकी का?
करा यार. अरे तू ऐक ना,
अरे घाबरू नका, घाबरू नका.
नाही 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 सो
बरं दोन मिनिट, दोन मिनिटं.
नाही नाही छोटू दा आहे
बर बरं मी काय म्हणणार,
तू ऐक ना भाऊ.
नाही इथला मागायला वाचत नाही.
अरे टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. बरं ठीक आहे, तुझी नोट धन्यवाद. पासष्टले फक्त फायनल एकाहत्तर हजार रुपये आणणार.
नाही सेठ, पासष्टचा शब्द आहे दादा.
बरं ठीक आहे.
नाही, धन्यवाद, काही टेन्शन नाही.
मी काय म्हणतोय दादा, एक मिनिट तुम्ही ऐका,
नाही
अरे माले मनपासून त्याले ध्यान आहेत, पण त्याले खाता नाही राहणार.
पासष्ट तयार करा.
सोनू दोन मिनिटं ऐकले, तुमले खाता नाही राहणार.
नाही नाही
बरं या ये पासष्ट पासष्ट
चला मारा आता द्या द्या.
बर ठीक आहे दादा, बहात्तर हजार रुपये म्हणताय ते.
द्या,
बर दोन मिनिटं, ते बहात्तर हजार रुपये
दादा, दादा, अ तू हा साठ आणि पाच जा द्या.
दादा, पासष्ट. दोन मिनिटं, दोन
नाही नाही
चांगले चांगले पाहुणे.
मिनिटं दादा.
नाही ना.
कितला करा?
त्यांनी बर एकसष्ट बासष्ट वर व्यवहार होत नाही.
हा मग नाही नाही
मी
हा मी एकसष्ट करेल.
बर
फक्त
जे शे- नाही ऐकाना विषय नाही, वडील काय
नाही
फायनल एकाहत्तर हजार रुपये बोललेलो आहे मी.
मी अजून काय बच्चा आहे मी.
त्यांचा बैल देऊन बैल देऊन एकाहत्तर हजार रुपये.
सांगते ना त्या मावशी.
हा बरं दादा या पुढे या. का सप्तू दादा कोणता घ्यायचा तुम्हाला? तिकडचा एकसष्ट हजार रुपये. बरं मग कोणतं गाव तुमचं? भोकरदन. बरं बोला बरं. अहो असं नका मागू, घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. मला एकसष्ट देतोय कोणी, पंचावन्न हजार. बरं बोला बरं, बोला बोलत राहा. छत्तीस ला चाळीस ला पंचेचाळीस ला नाही बंद, पंचेचाळीस बी करू नका त्याचे. पुढे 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 गोरा पुढे गोरा पुढे. राम राम भाऊ टेटे नमस्कार. या इकडे या, या इकडे या इकडे. तो मागताय तिकडचा, तिकडचा घ्या ना, कोणता बी घ्या ना. नमस्कार नमस्कार. आता आले का? हे सगळे आपले आहे ना, बघा ना.
मित्रांनो क्वालिटी
नाद झाला पाहिजे नाद. चला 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 पुढे घ्या. चला ही जोडीचे दात दाखवले का? चला निजामपूर वाले या पुढं.
चला
बैल दाबणार आहे, दाब इकडं. या निजामपूरकर कोण आहे घेणार आहे?
या हो दादा, करा व्यवहार.
ले रे तू
लिहा दोन हजार.
तो तो
रे रे.
कुठे निजामपूर? कुठे गेले ते? चला दादा, द्या नोट द्या.
यायला पाहिजे होतं ना.
दादा, हे बघा, लेट नाही, सर्व माल सजवलेला असतो आणि बरोबर साडे नऊ लाच एंट्री करावी लागते.
असं आहे का?
हा.
नाही नाही, अकराला येणार.
नाही, अकराला तुम्ही नाही का इथं?
ते आहे मला.
मग
लेट पण कार्यक्रम थेट आहे आमच्याकडे.
कार्यक्रम थेट आहे, बरोबर.
लेट असो काही असो, पण गिरायकाला वापस माल दिला पाहिजे.
नाही.
नुसतं लवकर यायचं आणि माल शेतकऱ्याला द्यायचं नाही, तो काही विषय नाही. आपल्या आपल्या जवळ शेतकरी आल्यावर वापस नाही, वापस नाही.
तोटा येऊ का ना गिरिकाला परत. हा, म्हणजे तोटा काय येणार?
दोन हजार तोटा येऊ द्या बोवणीच्या टायमाला.
तोटा
बोवणीच्या टायमाला दोन हजार तोटा आले तरी गिरायकाला वापस देणार.
मांडवचे मांडवचे पैसे काढून घेणार तो.
शांतता ठेवा दादा, शांततेने कार्यक्रम पार पाडला पाहिजे.
दोन हजार मांडव भेटाल.
जरा ब्रेक घ्या दोन मिनिटं, जरा ब्रेक घ्या सगळ्यांनी आता.
शांतता ठेवा. ठेवा ना, तुम्ही मांडव लावा ना.
नाही ना, मांडव नाही ना मांडव. दोन हजार रुपये भेटले का ना झाले जोडी माग.
चला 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 चला
चला चला, अरे आपल्याकडे बी अरे भाऊ.
चला, पुढे घ्या.
लगेच लगेच.
घे सुनील, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढं. चला, बैलांची एंट्री झालेली आहे. चला चला, सरका बरं. जाऊ दे, हळू कशाला चालतो, चाल पुढे जोरात. चला चला बुराशेठ, साईड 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 साईड, जाऊ दे पुढं.
क्वालिटी क्वालिटी आहे.
चला, गर्दी झाली. आणि इकडं बोला बोला दादा, कुठले घ्यायचे तुम्हाला? दाखव दात, दाखव दादाला. हे का बघा, दात बघा. हे का, चला, हे दोन दात वासरी तुम्ही दात आहे ना. जीतू दादा, ये दो दात दादा उसके बस दात.
बताओ ना तुमको, तुम्हारा से खड़े तुम उधर खड़े
दो मिनट दादा, दो मिनट, श्री भाव तुम्हारा भी नंबर आएगा.
आहे क्या हो?
इतने बाहर के खड़े वो बेचारा अपने पास आके.
ठीक है ठीक है ठीक है.
अरे आहे क्या, बोलो ना, बेकार जानवर.
क्या नोट द्या.
सासा आहे सासा, कडक कोण दादा विकास, हे दोन दात वासरू सोड, यांना दाखव.
कौन सा है इसका सौ? चल रही विकास, ये सौदा करते वासरू ये.
हे हे लांबून आलेले. हे नोट घ्या यांची, यांना दाखवते. चला द्या बरं नोट, द्या बरं दादा.
दात उगन का?
मग दादू घाल का काय साधा येतो. कुठले तुम्ही?
सिल्लोड.
द्या नोट, द्या द्या. बोनस टायमाला आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. सिल्लोडून आलेले दादा.
सिल्लोडून आले का?
हा, काय नाव तुमचं? इकडे या, इथे या तुम्ही, इथे या दादा. काय नाव तुमचं?
संजय मगर.
पूर्ण नाव सांगा.
संजय रामदास मगर.
संजय रामदास मगर, सिल्लोडून आलेले, आपल्या नावावर वापस नाही.
अजिबात नाही.
सौद्या झाल्यावर दोन हजार डिस्काउंट.
डिस्काउंट.
बोला.
एक पंच्याण्णव.
काय ते सांगावशे ऐंशीला.
बरं बोला बरं दादा. एक पंच्याऐंशी.